मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री अक्कलकोट स्वामी समर्थचे स्तोत्र. जर कोणालाही श्री गुरुचरित्राचे पारायण करायचे जमले नसणार, स्वामी चरित्राचे पारायण करायचे जमले नसणार, या कुठल्याही सेवा करायचे जमले नसणार, त्यांनी फक्त श्री अक्कलकोट स्वामी समर्थाच्या या स्तोत्राचे फक्त आजच्या दिवस पण श्रवण केले तरी पण तुम्हाला संपूर्ण पारायण केल्याच्या पुण्यफळाची प्राप्ती होईल. एक नारळ घेऊन घ्यायचे आणि आपल्या देव मंदिरात एक नारळ ठेवून घ्यायचे, खडीसाखर ठेवून घ्यायची, एकाकडे तेलाचा दिवा, तुपाचा दिवा, एक पाण्याचा ग्लास, दोन अगरबत्ती, त्या दोन अगरबत्तीतली थोडी रक्षा त्या पाण्यात टाकून द्यायची आणि छान चांगल्या शुद्ध मनाने सकारात्मक ऊर्जा घेऊन महालक्ष्मीजवळ, भगवान विष्णूजवळ, स्वामी समर्थाची मूर्ती असेल तर त्या मूर्तीजवळ बसून जा द्यायचे, बसून घ्यायचे आणि हा व्हिडिओ लावून छान मनातल्या मनात आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वामींना प्रार्थना करायची आणि अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र श्रवण करायला सुरुवात करायची. हे स्तोत्र अतिशय चमत्कारिक आणि सर्व इच्छा पूर्ण करणारे आहे. म्हणून मनात कुठल्याही म्हणजे गोष्टीचा असे समजायचे नाही की मी पारायण केले नाही, मला जमले नाही. हे एवढे स्तोत्र पण आपण ऐकले तरी पण स्वामी आपल्यावर प्रसन्न होणार, अशक्य ते शक्य होईल एवढी शंभर टक्के गॅरंटी. जर एकवीस दिवस सतत या अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्राचे फक्त श्रवणसुद्धा केले तरी पण चांगला रिझल्ट खूप जणांना आलेला आहे. हा माझा अनुभव मी तुम्हाला शेअर केला. तरी पण या अक्कलकोट स्वामी समर्थाचे स्तोत्र महत्त्व महात्म्य आजच्या श्री दत्त जयंतीच्या दिवशी अतिशय महत्त्वाचे आहे. तर मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारच्या दिवशी या म-, श्री दत्त जयंतीचा योग आला आहे, तर गुरूंचा आपल्यावर आशीर्वाद राहण्यासाठी स्वामी समर्थ स्तोत्राला आपण सुरुवात करूया. तर आजच्या दिवशी सत्यनारायण प्रदोष कालावर करायचं आहे. लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा तुमच्यापर्यंत आलेल्या आहेत तर ते सेवासुद्धा श्रवण करा. आणि आज पौर्णिमा प्रारंभ आठ वाजून अडोतीस मिनिटांनी सुरू होईल, तर समाप्ती उत्तर रात्री चार वाजून चौवेचाळीस मिनिटांनी पौर्णिमेची समाप्ती आहे. तर पौर्णिमा हा दिवस अतिशय महत्त्वाचा असतो, महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी महत्त्वाचा असतो. अकरा लवंगा हातात घेऊन घ्यायच्या आणि अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकसुद्धा श्रवण केले आणि अकरा लवंगा महालक्ष्मी पुढे ठेवून दिल्या आणि नंतर त्या लवंगा आपल्या मसाल्याच्या डब्यात या कुठल्याही तुम्ही अशा तोंडात म्हणजे चघळत राहिल्या, या तुम्ही कुठल्याही मसाल्या भाज्यांमध्ये वापरल्या, या पैशांच्या लॉकरमध्ये ठेवल्या तरी पण चालतील. तर अकरा लवंगांची महालक्ष्मी अष्टकमची अतिशय खूप चांगली सेवा आहे महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, तर ती सेवासुद्धा तुम्ही करू शकतात. आजच्या दिवशी ओम द्राम दत्तात्रयाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करू शकता. श्री दत्तात्त गुरुये नमः, दिगंबरा दिगंबरा श्री पादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करू शकता. श्री गुरुचरित्रातल्या तिसऱ्या अध्यायाचं पारायण करू शकता. तर बऱ्याच काही अशा सेवा मी शालिनी भक्तिसागरवर घेऊन आलेली आहे, तर त्या सेवांचा तुम्ही लाभ घ्यावा. आता जर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. आणि जर तो आपल्या गावाचे नाव जर टाकले तर अतिशय आनंद होईल. तर आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा, शेअर करायला विसरू नका. आपण आता स्तोत्राला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम नमो श्री गजवंदना गणराया गौरीनंदना विघ्नेशा भवभयहरणा नमन माझे साष्टांगी. नंतर नमिले श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्माकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची. नमन तैसे गुरुवर्या सुखनिदान सद्गुरुराया स्मरणी त्या पवित्र पाया. चित्तशुद्धी जाहली थोर ऋषी मुनी संत जन बुधगण आणि सज्जन करुणी तयाशी नमन ग्रंथ रचना आरंभली. श्री अक्कलकोट स्वामी राया स्मरणी तुमच्या पवित्र पाया स्तोत्र महात्मे तुमच्या गावया प्रारंभ आता करीतो मी. नाव गाव खुद स्वामीचे किंवा त्यांच्या मात्यापित्याचे कोणालाच ठाऊक नाही साचे. अंदाज मात्रे अनेक. त्यांच्या जन्मसंबंधाने आख्यायिका लिहिली एकाने तीच सत्य मानुनी प्रत्येकाने समाधान मानावे. मने उत्तर भारती एका स्थानी घनदाट कर्दळीच्या बनी स्वामी प्रकटले वाराळू तिनी लाकड तोड्याच्या निमित्ताने कुऱ्हाडीचा घाव बसून त्याचा राहिला कायमचा वन. आगळी ती अवतार खून प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी. एका भक्ताने केला प्रश्न, स्वामी तुमची जात कोणती? तेव्हा दिले उत्तर छान स्वामींनी स्वमुखीचे समर्थांनी. मी यजुर्वेदी ब्राह्मण, माझे नाव नृसिंह भान, कश्यप गोत्र राशी मीन. ऐसे स्वामी म्हणाले. खरे खोटे देव जाणे, बरे नाही खोलांत शिरणे. ईश्वरी करणीची करणी आपण काय शोधावी. दत्तात्रया तुम्ही निराकार निर्गुण नरदेह तरीही केला धारण. सकळ भूप्रदेश केला पावन आपल्या चरणस्पर्शाने. नंतर स्वामी निघाले तेथून तीर्थयात्रेसी केले प्रयाण. दत्तात्रयाचे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरुनी पाहिले. दत्त वास्तव्य जेथे निरंतर तो थोर पर्वत गिरनार. तेथेच गेले अगोदर, नंतर फिरले इतरत्र. यात्रेचे प्रवास संपले तेव्हा मंगळवेढ्यांनी आले. तेथे थोडे दिवस राहिले दामाजीच्या गावात. काही काळ तेथे गेला, पुण्यवंतांना प्रभाव कळला. जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कारी यतीचा. पुढे अक्कलकोट हे वास्तव्याचे झाले ठिकाण. अखेरपर्यंत तेथेच राहून अनंत लीला दाखवल्या. तेज पुंज शरीर गोमटे, सरळ नासिका कान मोठे, अजानुबाहू कौपीन छोटे, दिगंबर असती अनेकदा. स्वामी समर्थ अक्कलकोटचे चौथे अवतार दत्तात्रयाचे. तीन अवतार यापूर्वीचे गुरुचरित्र वर्णिले. पहिले दत्तात्रय, दुसरे श्रीपाद वल्लभ, तिसरे नृसिंह सरस्वती. नाव शुभ गाणगापूर दर्शन देव दुर्लभ जागृत दत्ताचे स्थान.
तेथे होऊन साक्षात्कार पाहावयासी येती चौथा अवतार. अक्कलकोट पुण्यभूमी थोर, जेथे प्रत्यक्ष दत्त अवतार वसे. अक्कलकोटी नित्य राहुनी, अगाध गूढ लीला करुणी, भक्तांसी साक्षात्कार देऊनी गुप्त झाले अनेकदा. नास्तिक होते कोणी त्यांना चमत्कार दाखविले नाना, शेवटी कराया क्षमा याचना लागले स्वामी चरणांसी. स्वामी सर्व साक्षी उदार, साक्षात दत्तांचे अवतार. कधी सौम्य कधी उग्रतर स्वरूप दाविले दासांना. ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांची कुळे पावन झाली, जन्मोजन्मांची पापे जळली, पुण्यराशी मिळाल्या. सत्पुरुषांची करणी अगाध, वाणी गूढ निर्वाद, झाल्याविन कृपा प्रसाद अर्थ त्यांचा समजेना. स्वामींचे बोलणे थोडे, जणू काय कठीण कोडे. अर्थ काढावे तितके थोडे, त्यात भविष्य असे भरलेले. जाणणारे तेच जाणती, घेती त्यांच्या संकेतांची प्रचिती. ज्याचा तोच उमजे चित्ती, इतरा अर्थबोध होईना. कोणाकोणाला पादुक्या दिदल्या, कोणाला वाहिल्या लाखोल्या, कोणाच्या मस्तकी मारल्या पायातल्या वाहनाही. ज्याच्या त्याच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर देणे. कोणा पुत्र कोणा सोने नाणे, कोणा जीवनदानही दिले त्यांनी. अनेकांच्या व्याधी केल्या दूर, अनेकांना दाखविले चमत्कार, अनेकांना शिक्षा केली अनेकदा. सर्व साक्षी अंतर्ज्ञानी, पूर्ण ब्रह्मा ब्रह्मज्ञानी. म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन दिले भक्तांना. न सांगता सर्व जाणिले, त्याचे त्याला योग्य उत्तर दिले. लोण्याहून मृदु हृदय द्रवले. दुःखी कष्टी जीवासाठी दयेचा अथांग सागर, भक्तांसाठी परम उदार, अनेकांचा केला उद्धार. सदुपदेश दिशा देऊन. स्वामी राया दत्तात्रया, तुमच्या कृपेची असावी छाया, हीच प्रार्थना तुमच्या पाया. मागणे नाही आणखी मजवर होता कृपादृष्टी, दत्तमय भासेल सर्व सृष्टी. सुख संपत्तीची होईल वृष्टी, सकल सिद्धी लाभते. ऐशी श्रद्धा माझे मनी उपजली हाये आता म्हणून, मिठी घातली तव चरणी धाव पाव समर्था तू. तुमची करावी कैसी सेवा, हे मज ठाऊक नाही देवा. ओळखुनी माझ्या भोळ्या भावा, वरदहस्त ठेवा मस्तकी. संसार तापे पोळलो भारी, दूर करा ही दुःखे सारी. तुमच्या विन माझा कैवारी अन्य कोणी दिसेना. तुमचे पाय माझी काशी, पंढरपूर सर्व तीर्थ तशी आहे तुमच्या चरणापाशी. मग यात्रेस जाऊ कश पंढरपूर सर्व तीर्थ तशी आहेत तुमच्या चरणापाशी, मग यात्रेस जाऊ कशाला. अक्कलकोटचे समर्थ स्वामी रंगून जाता त्यांच्या नामी, ब्रह्मा विष्णू शिवधामी सर्व भक्ती पोचते. स्वामी समर्थांची मूर्ती आठवावी, त्याच्या पायी दृढ श्रद्धा ठेवावी आणि आपली भावना असावी मनोभावे ऐका ही अशी. पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी, उगीच कशास भ्याऊ मी. काहीच कमी पडणार नाही स्वामी समर्थांच्या भक्तांशी. भाग्यवान ते जे लागले भजनी, वाद विवाद केले पंडितांनी, मग एकमुखाने सर्वांनी मान्य केले. थोर योग्यता वेदांचा अर्थ लाविला, पंडितांचा ताठा जिरवला, भाविक भक्तांना दिदला धीर अनेक संकटी. स्वामी तुमचे चरित्र आगळे, अतर्क्य अलौकिक जगावेगळे, त्यात प्रेमाचे सागर साठले.
धन्य धन्य ज्यांना उमजले ते बाळप्पा चोळप्पादी सर्वांनी लहान मोठ्या अधिकारांनी गरिबांपासून श्रीमंतांनी सेवा केली यथाशक्ती. जे जे तुमच्या भजनी लागेल त्याचे त्याचे कल्याण झाले. हवे हवे ते सार मिळाले श्री समर्थ कृपेने. पुढे संपल्या लीला संपले खेळ ताटातुटीची आली वेळ. स्वामी म्हणजे परब्रह्म केवळ परब्रह्मात मिळाले. शके अठराशे बहु धान्य नाम संवत्सरी चैत्रवद्य त्रयोदशी मंगळवार पुण्य घटका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निजधामा. बोलता बोलता आला अंतकाळ प्रकृतीत झाली चलबिचल क्षणात पापण्या झाल्या अचल निजानंदी झाले निमग्न. वचनपूर्तीसाठी निर्णयानंतर पाचवा दिवस शनिवार स्वामी प्रकटले नील गावाबाहेर. दिले दर्शन भाऊसाहेबांशी ऐसा यती दत्त दिगंबर संपुनी आपला अवतार निजधामा गेला निरंतर. भक्त झाले पोरके. बातमी जेव्हा सर्वत्र पसरली जनता शोकाकुल झाली. सर्व भक्त मंडळी हळहळली अन्न पाणीही सुचेना. गावोगावची भक्त मंडळी अक्कलकोटी गोळा झाली. समर्थांची समाधी पाहिली आपल्या साश्रू नयनांनी. चौथा अवतार संपला तरीही चैतन्यरूपी तेथेच राहिला. अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्रत्व प्राप्त झाले. अजूनही जे येती समाधी दर्शना त्याच्या व्याधी आणि विवंचना संकटे आणि दुःख नाना स्वामी दूर करतात. याची अस्ति असंख्य दाखले अनेकांनी अनुभवले. म्हणून महाराजांची पावले आपणही वंदिया. नम्र होऊन त्यांच्या चरणी कळकळने करूया विनवणी. स्वामींना यावी करुणा म्हणून प्रार्थना त्यांना करूया. जय जय दत्त अवधूता अक्कलकोट स्वामी समर्था सद्गुरु दिगंबरा भगवंता दया करीगा मजवरी. अनेकांच्या संकटी आला धावून आता माझी प्रार्थना ऐकून समर्थ राया देई दर्शन दूर लाटू नको मला. व्यवहारी मी जगतो जीवन अनेक पापे घडती हातून तव नामाचे होते विस्मरण क्षमा याची असावी. सद्गुरु राया कृपा करावी तुमची सेवा नित्य घडावी ऐसी बुद्धी मजला द्यावी. सर्व पापे पळावी सुखाचे व्हावे जीवन ऐक. धन दौलत मिळावी मिळावे पुत्र पौत्र सुख गृह सौख्य आणि वाहन सुख अंत सद्गती लाभावी. तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा म्हणून याचना करतो देवा. उदार मनाने वर द्यावा आणि तथास्तु म्हणावे. तुमची होता कृपा पूर्ण जीवन माझे होईल धन्य म्हणून आलो तव पायी शरण दत्तराया दयाघना. मी एक मानव सामान्य तुमची सेवा नित्य घडावी म्हणून या पोथीचे करीतो वाचन. दान द्या तुमच्या कृपेचे वेडा वाकुडे माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा. वरदहस्त नित्य मस्तकी ठेवा हीच अंती विनंती. शके अठराशे नव्याण्णव वर्षी चैत्र मासी शुक्ल पक्षी शुभ रामनवमी दिवशी पोथी पूर्ण झाली. स्वामींचे चित्र ठेवून पुढ्यात किंवा स्वामींच्या एखाद्या मठात बसूनही पोथी वाचावी. मनात इच्छा सफल होईल संपूर्ण. माणिक प्रभू साई शिर्डीश्वर आणि अक्कलकोटचे दिगंबर एकाच तत्वाचे तीन अवतार भेद त्यात नसेमुळे. एकांची करिता भक्ती तिघांनाही पावते ती. ऐसी ठेवून आपली वृत्ती पोथी नित्य वाचावी. या पोथीचे करिता ज्या स्तोत्राचे करिता नित्य पठण प्रत्यक्ष स्वामी देतील दर्शन आणि करतील सर्व मनोरथ पूर्ण. प्रसन्न होतील स्वामी. सत्य सत्य वाचा ही महात्म्य स्तोत्र. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थ पर्णनस्तु. शुभम भवतु. ओम शांती शांती. अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र संपूर्णम.